महसूल मंत्री प्रभाताई राव होत्या त्यावेळेला MIDC झाली आणि रणजितदादा मंत्री झाल्यानंतर इथं उद्योग आले, हो की नाही? आता लाडकी बहीण योजना आली आहे, हे आले का पैसे? नाही ना? म्हणजे ह्या महिन्याचे आता देतील तुम्हाला थोडस इलेक्शन वोटिंगच्या आधी पडन गिडन. किती महिन्यापासून नाही आले लाडकी बहिणीचे पैसे? किती लोक कट झाले? पण मला कळलं इथे लाडकी बायको योजना सुरू आहे, हो ना? बुढीला चालता नाही येत म्हणते, महाबुडा तर व्यवस्थित आहे, चालता येत नाही म्हणते बुढीले. हो, खरी गोष्ट आहे का? तुम्ही कार्यकर्त्याला निवडणुकीमध्ये तिकिटा दिल्या पाहिजे. या काही नेत्यांच्या निवडणुका नाही आहेत. नगर अध्यक्ष, नगर परिषद, त्या ठिकाणी कॉर्पोरेशन, याच्यामध्ये कार्यकर्त्यांना तिकिटा दिल्या पाहिजे की नाही दिल्या पाहिजे? हो की नाही? आमच्या बापाले तर आईच आठवली, बापच म्हणा लागेल की नाही, बापच आहे ना, आईच आठवली. आईच्या पलीकडे मी न बोललेलं बरं, काही गोष्टी न बोललेल्या बऱ्या असतात. पण आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपण पंजाला का निवडून द्यावं हे आपण ठरवलं पाहिजे. आपण वर्धेत आहोत, महात्मा गांधींचा हा जिल्हा आहे, इथं खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य संग्राम सुरू झाला. पंकज आता मंत्री झालाय, पण मूळ तर पंकज Congress मधनच लहानाचा मोठा झाला. मला आठवतंय त्याला जिल्हाध्यक्ष करताना मीच या ठिकाणी युवा Congress ची जनरल सेक्रेटरी इन्चार्ज होती, ज्या वेळेला तो इथं युथ Congress चा अध्यक्ष आम्हीच केलेला होता. असो, पण आता मुख्यमंत्री येतो म्हणतात, काहीतरी घेऊन आले पाहिजे. आणि रेव्हेन्यू मंत्री येऊन गेले इथं आणि असे तोंडीच पट्टे वाटप केले. तोंडी केले ना पट्टे वाटप केले की नाही केले? जिथं गेला बाबा तिथं म्हणतो की चला झाले तुमचे पट्टे वाटप. असे एवढे सोपे आहे का पट्टे वाटप होणं? तर चंद्रपूरला गेले तिथे पट्टे वाटप केले म्हणते, पट्टे वाटप. अहो तोंडी पट्टे वाटप होत नाही, व्हायचे असते तर मग एवढ्या वर्षात झाले असते. मागच्या काळामध्ये किती लोकांचे पट्टे वाटप झाले? कुठे गेले दादा? 190 लोकांचे. किती राहिलेले? काही लोक राहिलेले आहेत. त्याच्यासाठी खऱ्या अर्थानं खऱ्या इमानदारीनं जी मंडळी काम करतात ती आपल्याला निवडून द्यावे लागतील. नाहीतर मग एवढे वर्ष खासदार साहेब होते होते ना, 10 वर्ष 15 वर्ष मग 10 वर्षात ते पट्टे वाटप नाही आठवले. आज 12 वर्ष आमदार होते, 12 वर्ष आमदार होते, त्याच्या आधी खासदार होते, म्हणजे झाले किती 10 12 म्हणजे 22 वर्ष. 22 वर्षात आता आजी म्हणते की आता पट्टे वाटप करतो म्हणते, तर ते आजीले तिथपर्यंत चालता तर आलं पाहिजे की नाही आलं पाहिजे? आजीले नगराध्यक्ष काय फोर व्हील काय त्या होत्या नगराध्यक्ष, मग आता काय व्हीलचेअरवर चालतं म्हणतात. कोणाची खिल्ली नाही उडवायची आहे, पण कार्यकर्त्याला तुम्ही एक दिवस आधी 6 वाजता कार्यकर्त्याचं नाव डिक्लेअर करता आणि त्याच्यानंतर नंतर म्हणतात की आता आता कोणी नाही, आता माझी बायको उभी राहील. अरे वा रे वा, असं पण दुनिया असते आणि तशी पण दुनिया असते. एक काळ होता ज्या वेळेला जवान पोरं आपलं सर्वस्व अर्पण करायसाठी तयार होते देशासाठी, आणि आता एक काळ हा आहे की जिथं म्हणतात इतिहास बदलून टाका. उद्या म्हणतील महात्मा गांधी आलेच नाही वर्धेत, म्हणतील ना, नाव बदलण्याच्या विचारात आहेतच. हा, नरेगाचं नाव बदललं, बदलल्याने महात्मांचं महात्म्य कमी होत नाही. तसं यायनं कितीही खोटं बोलले तरी पण त्याचं खोटं खोटंच राहते, बकवास करतात ते, त्यांची बकवास बकवासच राहते. माझी खरं कळकळीची तुम्हाला विनंती आहे की खऱ्या अर्थानं तुमच्या सोबत जे खरंच काम करू शकतात. दादा नगराध्यक्ष राहिलेले आहात बरं, तुम्ही राहिलेले आहात कोणत्या वर्षी? 96 मध्ये. 96 मध्ये दादा नगराध्यक्ष होते आणि आज त्यांना Congress ने परत तिकीट दिली, याचा अर्थ त्यांचं काम त्यावेळेला चांगलं होतं, होतं की नव्हतं? आणि इथे हे सगळे उमेदवार जे उभे आहेत, 10 वॉर्डात प्रत्येक वॉर्डात 2 उमेदवार, प्रत्येक वॉर्डात 2 उमेदवार. आपल्याला सर्वधर्म समभावाचं खरं दोर आपल्याला पकडून ठेवायची आणि खऱ्या अर्थानं जे कामं करतील त्यांना निवडून द्यायचं आहे. रणजित दादांचं प्रेम तुमच्यावर आहे, प्रभाताई रावनी तुमच्यासाठी सगळं काही केलेलं आहे. माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे, थंडीची वेळ आहे, गोविंदाचं ऐकायचं आहे आणि तो असल्यानंतर आम्ही बोलण्याचं काही कारण नाही आहे, पण आलं दादा तुझ्यासमोर थोडंसं बोलून घेतोय. अनुभव हा आहे की जो पक्ष जी विचारधारा सगळ्यांना सांभाळून घेते, जी खोटं कमी बोलते आणि खऱ्या अर्थानं शेवटच्या नारायणापर्यंत सगळं पोचलं पाहिजे याचा प्रयत्न करते, त्यांना तुम्ही निवडून द्या. वैद्य साहेब या ठिकाणी आहे, सुरेश दादा, दादांनी सांगितलं वहिनी नाव घेतायत, सुरेश दादाला निवडून द्या आणि सुरेश दादा सोबत असलेले 10 वॉर्डाचे सगळे उमेदवार तुम्ही निवडून द्या, एवढी विनंती करते आणि थांबते. जय हिंद, जय Congress.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.